गुड मॉर्निंग आहे मित्रांनो. तर आता लय मजा येणार आहे गेमला आजच्या. बघा इकडं आहे प्रियंका, प्रियंकाला सपोर्ट करणार आहे शंभू, आणि इकडं आहे पूजा, पूजाला सपोर्ट करणार आहे सासूबा. तर ही गेम असा आहे मित्रांनो, अतिशय सोपा, पण बघायला गेलो तर तेवढाच अवघड आहे. इकडं तुम्ही बघू शकता ग्लास आहेत, बारा ग्लास आहेत. इकडल्या साईडला वाटणीला पूजेच्या बारा ग्लास आहेत. प्रियंकाची बाजू हिकडली, पूजाची बाजू हिकडली, आणि पूजाला सपोर्ट I आणि प्रियंकाला सपोर्ट शंभू करणार. तर गेम कसा होणार आहे, धमाल मजा येणार आहे. इथं आता खरी चीज म्हणजे तोंडाची जी हवा जर लागते ना, जी बोलायला जी नेट लागतं ना, तिथं फुगवायला नेट लावायचे. आता काय प्रियंका, जी बोलायला नेट लागतं ना पूजा, जे चुरू चुरू तोंड करत, आता हे फुग फुगूनच ही मारणार आहे ती. तर बघा आता गेम कसा आहे, गेमचं स्वरूप सांगतो. हे एक मस्त पैकी असा फुगा घ्यायचा, तुम्हाला सांगतो. फुगा घेतल्यानंतर पाड दिस ना, मी एक दोन तीन म्हणलं की पाड दिस ना, असा फुगा फुगवायचा. तुम्हाला सांगतो या फुग्याने काय करायचंय हे तुम्हाला सांगतो. हे असं हवा सोडून फुग पाडाय, मग कशी पण सोडा, इकडनं सोडा इकडनं सोडा, जो पहिली लाईन पूर्ण पाडेल तो ब्ल्यू कलरचा ग्लास आहे तो लास्ट पाडीन, तो जिंकला. जिंकल्याच्या नंतर आणि हरल्याच्या नंतर पण आपण एक पैसे ठेवलेली. हे रेड कलरचा ग्लास पूर्ण पाड, कसं पण पाडू शकते प्रियंका. इकडनं सोड, इकडं इकडं बघ मी कसं पाडतोय बघ. बघितलं, पडलं का दोन? उचल रे वर ठेव लवकर, चाल लवकर.
काय बघतोय काय?
आता गेम आहे तर आहे, हिचा फुगा हवा सुटूस तर तो फुगून द्यायचा, कमी पडून द्यायचं नाही. गिरणीला पीठ शंभो, हा माझी जत्रा बायको माझी,
हा.
तुझी मामी, तुझी मामी.
त्या दोन्ही सगळं पाडू.
तुझी मामीची इज्जत राख, तिथे युट्यूब फॅमिली बघते. काय पोरांनो तुम्ही कला हात लावू नका, तिकडं पाड दिस ना.
हे वाढवलेला दिसतोय गालात मोजा.
आणि शेवट तुम्हाला सांगतो, आणि इकडे बघा दुसरा दंड पण एक आपण ठेवलेला, जो कोणी हाताने ग्लास पाडल तर त्याच्यासाठी एक ग्लास पाडले दोन ग्लास जास्त मी ठेवणार आहे. हाताने ग्लास पाडला की मी दोन ठेवणार आहे, एकावचं दोन, दोन पाडलं की मी चार ठेवणार आहे. मी इकडं तयारच आहे. तर चला गेमला जास्त उशीर नाही लावता मी स्टार्ट करत आहे.
गोळी घेऊन गेली ती.
अ गुळाची ढेप, अ पोरे.
असू द्या, असू द्या, असू द्या, अहो, असू द्या की.
आणि या गुळाच्या डेपीचं महत्व सांगतो. जो कोणी हारण गेम त्यांनी एका बुक्कीत गुळाची ढेप फोडून
माग सर.
अयो
दाखवायची.
ए, लाव आता.
मग त्यांच्या नवऱ्याने फोडायला पा हे हारली पूजा तर पांड्याला मी बोलवणार आहे. पांडूला म्हणणार तू गुळाची ढेप फोड, आणि हे हारली तर मला फोडायला लागत, पण दोघांनी मिळून फोडायची असं यार.
अयो, दरी तुझा तुझा ग्लास.
तर गुळाची ढेप इथे पिवड्याने घेतली. तर चला जास्त उशीर न लावता गेमला स्टार्ट करत आहे. रेडी का समजी?
थांबा थांबा आम्ही.
इकडे सांगा ओके का? मी एक दोन तीन मध्ये स्टार्ट करायचा, हात लावायचा नाही पूजा, चिटिंग करायचं नाही प्रियंका. तर चला जास्त उशीर न लावता आपण गेमला स्टार्ट करा. एक दोन साडे माडे तीन.
पडलं द्या आता.
हे मार, जा पटकन. जा, जा, जा.
माझा पडलं, माझा पडलं नाही, माझा पडलं.
नाही, कोण म्हणलं? कोण म्हणलं? आमचं पडलंय, आमचं पडलंय, आमचं काय?
तुमचा नाही, तुम्ही चिटिंग केली. हो, तुमचा ग्लास इकडे राहिला.
ती कोण आहे मग? ती कोण आहे? ती कोणाचा गालाच आहे?
तुम्ही खोटं बोलताय.
ती कोणाचा गालाच आहे?
नाही, तुम्ही चिटिंग करताय.
परत काढा.
चला परत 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 गेम बाय झालेला आहे.
शंभर हिला पाडायचं
बाय म्हणजे सर्व दोघांनी संगट ग्लास पडलेली ती काय फिरशी एकदा गेम लागत आहे मित्रांनो, कुठेही जाऊ नका, फुल धमाल येणार आहे.
एकाच फुग्यात
आणि आता शंभू तू पाड, हिच्या हातात फुगा दे.
हा, कृष्णा
प्रियंका तुझं तू पाड, तुझं तू. चला इकडले बारा ग्लास, इकडले बारा ग्लास, पाड दिसणं लवकर लावून घ्या.
म्हणलं होतं का नाही?
चला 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 लवकर, चला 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 लवकर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, बघत राहा.
लावा की.
आता खरी मजा आता येणार आहे ह्यांची.
आ, हा धरा.
हा मजा आता खरी हिथं या. हिथलं ग्लास कसं ए बरं असं
अ गालाच आहे बाळ, कोणती मांडली?
आहो, आता कुठली आहे पडली.
चल. एक दोन तीन चार पाच सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा.
भैया कसं पाडायचं?
इथं गलास पूजेची लाईन झालेली मित्रांनो. बघा आता खरी मजा आहे. बघा इकडे बघा, हे एक दोन आणि लास्ट चॅनल आहे. आता मी परत बोलून जाणार ना. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
ए, कुठं खाली गेला आहे की खाली गेला
तुझं आहे तर बरोबर. आणि आता जर चिटिंग केली हाताने तर मी करा.
धर
ए प्रियंका तुझं तू पाडायचं.
जर धर.
मी पाहिलं.
हा
तेव्हा तुम्हाला सांगतो, दोन्ही हातात धरा,
अयो, एक्स्ट्रा
हा
दोन्ही सोबत सोडायचं, हळूहळू,
म्हणलं काय?
तर चला रेडी का?
सगळं नाही सोडायचं.
इकडे इकडे दाखव गलास एकदा.
एकच सोडा, दोन्ही हळूहळू सोडायचं, सगळी हवा सोडायची नाही, हळूहळू असं सोडत जायचं, सगळं पडत्यात.
ए का समजा
हा ओके का?
तो का
तुम्हाला हरवतो का आता?
इकडे मित्रांनो फिरसे एकदा ग्लास रेडी ती. इकडे बारा ग्लास, तिकडे बारा ग्लास मध्ये गुळाची ढेप पैज आणि हात लावला तर दोन ग्लास ठेवणार, दोन पाली की चार ठेवणार,
भैया दोन्ही सोडला, एकीकडूनच हात जायचा की हो.
इकडून इकडे सोडायचं.
चार पाली आठ ठेवणार.
बरं, कसं सोडायचं तसं सोडा.
असं तर तर दोन दुसरा दुसरा फुगा दे.
असं होतं का?
काय करत आता?
सागर, गारा
ए सागर का पडतो तू?
माझा बघा.
ए प्रियंकाच्या पाट्याच्या काट फुटलं, कसली घाबरली माहितीये का?
तुझा कशाने फुटला? तुझा कशाने फुटला?
आणि उद्याच्याला पहिला गणपती बसला की आमच्या गल्लीतल्या आरती आमच्याकडे. आणि तुम्हाला सांगतो प्रियंकाचा हात लाट लाट उठतात, खुडखुड खुडखुड पचत्र होती, माझ्या हाताला हात लावला म्हणून मी सांगितलं तिला सोपा उपाय, मी आरती घेत असताना समजी खाली माणसं असतात तो माझी कंबर धरायची, हाताला हात लावायचा. आणि तुझ्यामुळं माझी पचत्र उडली तर गणपती म्हणून मी येऊन तुझं काय केलं.
हो, काय खरं नाही.
ए दे म्हणे चला ओके का समजी तयार आहे.
बरं
आहे तिकडं फुगा सपोर्ट हिला कर आणि ए सांग
भैया, एक
बरं, तुमच्या हातात देतो मी.
शंभू तू हा तिच्या तिच्या हातात दे.
ए फुगा दी, फुगा दी, फुगा दी.
तर चला रेडी ओके.
ए कृष्णा मला
ए फुग फुग कमी पडून देऊ नका, हात लावून द्यायचा नाही.
ए फुगा दी के
इथं गलास आहेत माझ्याकडं. चला सुरू करायचा.
इकडून सोडायचं, इकडून पडतं.
एक दोन साडे माडे तीन. हात लावू नको, हात लावू नको.
आ पाडलं त्यांना.
एकाच फुग्यात, एकाच फुग्यात.
आणि
हाताने तर एकाने नुसतं असं केलं.
तिने पाडलं का एका ह्याच्यात?
एकाने नुसतं असं.
पूजा पूजाने एका ह्याच्यातच पाडलेलं आहे गलास. बघितलं ना सागर नीट? मी कारण इकडं होतो. हा तर
हा बघितलं.
ना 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 ना.
ओके, तर पूजा जिंकलेली आहे तुम्हाला सांगतो. आणि प्रियंका हितवरच आलती तर होत पूजा मोकळी. हा तर चला आता आलेला आहे राज. तू माझ्यावर आणलं का फिरव, पांड्यावरच राहिला तुम्हाला सांगतो. आता पांडू आहे ऑफिस मध्ये मस्त बाई. आता ही गुळाची डेप एका बुक्कीत मी बघा कशी फोडतोय आता. ओम क्रीम क्रीम ओम बाट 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 ए धर लवकर तो फोडायची तू करशील कुटानं मी बसू का करत
मला कधी फुटायची तर बेलण्याने फुटत नाही, हाताने मला.
बोलणं फिरणं काय नाही. चल लवकर इथं. ओम बजरंग बली की ओ बाट स्वाहा. बर ठीक आहे मित्रांनो, फोडत नाही मी गुळाची डेप तुम्हाला सांगतो. ही जी जशी बोली केली तशी मी बुक्कीनीच फोडणार आहे. तर ठीक आहे या थोडा कॅमेरा तिकडे फिरव, मी लगेच तुला सांगतो फोडून दाखवतो.
ए दगड राहू दे.
भिताडाला हात म्हणून.
कशाला फोडतो, राहू दे की. स्टील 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 प्लेट
राहू द्या ना का, राहू द्या.
फुटत नाही.
फोडू.
युट्यूबला माझे माय आलेले आहे, ती म्हणतात की सोमादादाचं हाती झालं तर राडा होईल. ठीक आहे, मी इथं ठेवतो मित्रांनो. आईचं ऐकायचं, आईच्या शब्दा पुढे कधी गेलो ना, मोठ्या माणसाचं कधी ऐकायचं असतं. आई, आई नको म्हणले म्हणून मी थांबतो. तर ठीक आहे, अशा प्रकारे हा गेम इथं थांबतोय.
सागर पण
संपलेला गेम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असाच नवीन गेम उद्या पण घेऊन येतो. चला बाय. ओके.